सोशल मीडियामुळे असे काही व्हिडिओ समोर येतात जे लोकांचा थरकाप उडवतात तर काही मनोरंजन करतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे, जो पाहून तुम्हालाही धांदरून टाकेल. हा व्हिडिओ एका महिलेचा आहे जी समुद्रकिनारी आपला फोटोशूट करत असते. वेगवेगळ्या पोजमध्ये फोटोशूट सुरू असतो. एवढ्यात तिच्यासोबत असं काही घडतं जे व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. मात्र त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आजकाल तरुण तरुणीमध्ये फोटोची क्रेज चांगलीच वाढली आहे. ते फोटोशूटसाठी काही आगळ्या वेगळ्या ठिकाणाची निवड करतात. इथे तुम्ही पाहू शकता समुद्रकिनारीचा हा फोटोशूट आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता समुद्रकिनारी दगडावर उभी राहून ही महिला फोटो काढत आहे. तेवढ्यात एक मोठी लाट येते ज्यामुळे तिचा तोल जातो आणि पाणी तिला खेचून समुद्रामध्ये नेण्याचा प्रयत्न करतो. मात्र महिलेने एका दगडाला पकडते. इथपर्यंत सर्व ठीक असते. मात्र समुद्रात आणखी एक लाट येते आणि ती महिला आणखी खाली खेचली जाते. पाहता पाहता ही महिला समुद्रामध्ये नाहीशी होते. ती तरुणी कुठेही दिसत नाही. पुढे या तरुणीचं काय झालं हे सांगता येणार नाही, कारण हा व्हिडिओ इथेच संपतो. मित्रांनो, तुम्ही जर फोटोशूटचे चाहते असाल आणि तुम्हाला फोटो काढायचे असतील तर समुद्रकिनारी फोटोशूट करताना काळजी घ्या, नाहीतर या महिलेप्रमाणे तुम्हालाही तुमचा जीव गमवावा लागेल. हा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होत असून लाखो लोकांनी याला पाहिलं तर हजारो कमेंट लोकांनी इथे केलेले आहेत. या फोटोशूटबाबत तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच व्हायरल व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.